जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल लिहिण्यात आलं असते मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढीसमोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये संभाजी महाराज अवघ्या नऊ वर्षामध्ये जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लढाया लढले आणि सगळ्याच्या सगळ्या लढाया ते जिंकलेल्या आहेत त्या अतिशय मोठे योद्धे चौदाव्या वर्षी बुद्ध भूषण ग्रंथ त्यांनी लिहिला सहा भाषांचं त्यांना ज्ञान होत तर त्यांच्या बाबतीमध्ये असे चुकीचं काही लिहिलं असेल कुणी तर ते जे आहे दूर करायला पाहिजे किंवा थांबलं पाहिजे आता ते महापुरुषांचे ते पाहतील आता काय ते करायचं सरकार बघेल राजीनामा इथे काय आहे का इथे तो माहिती राहिलाच ना तुमची पक्षावर नाराजी आहे कायम असं नाराजी एकंदरीत नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय राजीनामे असं म्हणत आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि जे कारभारी आहेत ते ठरवतील मी त्याच्यावर काय बोलू शकतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात अरे त्याचा विचार करतील ना सिनियर विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला डावलण्याचं काम सध्या सुरू आहे का कारण की सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलवून बोलून दाखवली असं काय करू नाही पण सातत्याने डावललं जात आहे असं आहे की माझं मला जे काय बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे परत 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 ते